नमस्कार, माझं एक गाणं आहे नेता नेता हा सुंदर सुंदर कारंजा असावा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया नेता नेता हा सुंदर सुंदर कारंजा असावा एक गाणं. सुंदर असावा, मनमोकळा असावा, सुंदर असावा, मनमोकळा असावा, सुंदर विचारांचा सुंदर मनाचा असावा. नेता नेता हा सुंदर सुंदर कारंजा असावा, गुणी गुणी निष्कलंक चारित्र्याचा धनी असावा, गुणी गुणी निष्कलंक चारित्र्याचा धनी असावा, सुंदर असावा, मनमोकळा असावा. नेता नेता हा सुंदर सुंदर कारंजा असावा, असावा असावा नेता हा धडाडी कर्तबगार असावा, असावा असावा नेता हा धडाडी कर्तबगार असावा, माणुसकीचा धनी असावा, उत्तम उत्तम हिरा असावा, सत्यवादी कर्तव्यवादी तारा असावा, सत्यवादी कर्तव्यवादी तारा असावा, सुंदर असावा, मनमोकळा असावा. नेता नेता हा सुंदर सुंदर कारंजा असावा, त्या जनतेची चिंता असावी, काळजी काळजी त्या समाजाची काळजी असावी, त्या जनतेची चिंता असावी, काळजी काळजी त्या समाजाची काळजी असावी, परवा परवा त्या सर्वांची असावी, प्रामाणिक असावा, हितचिंतक असावा, असावा असावा नेता हा कल्याणकारी असावा, असावा असावा नेता हा कल्याणकारी असावा, सुंदर असावा, मनमोकळा असावा. नेता नेता हा सुंदर सुंदर कारंजा असावा, सुंदर सुंदर कारंजा असावा, सुंदर सुंदर कारंजा असावा. धैर्यशाली धाडसी, प्रजाहिती कर्तव्यदर्शी, नम्र नम्र आदर्शी आदर्शी, छान छान असावा. धैर्यशाली धाडसी, प्रजाहिती कर्तव्यदर्शी, नम्र नम्र आदर्शी आदर्शी, छान छान असावा. कष्टाळू मेहनती असावा, कष्टाळू मेहनती असावा. नेता नेता हा परोपकारी असावा, नेता नेता हा परोपकारी असावा, सुंदर असावा, मनमोकळा असावा. नेता नेता हा सुंदर सुंदर कारंजा असावा, नेता नेता हा सुंदर सुंदर कारंजा असावा. ज्ञानी असावा, समजदार शहाणा असावा, ज्ञानी असावा, समजदार शहाणा असावा, सद्गुणी सदाचारी असावा, प्रेमळ मायाळू दयाळू असावा, प्रगती विकासाचा छंदी असावा, खंबीर असावा, निश्चय निर्धारी असावा. नेता नेता हा दयाळू मायाळू असावा, सर्वांच्या विकासाचा धनी असावा.
असावा असावा सर्वांच्या विकासाचा धनी असावा, सुंदर असावा, मनमोकळा असावा. नेता नेता हा सुंदर सुंदर कारंजा असावा. नेता नेता हा सुंदर सुंदर कारंजा असावा, सुंदर स्वभावाचा धनी असावा, गोरगरीब जनसामान्याचा कैवारी असावा. सुंदर स्वभावाचा धनी असावा, गोरगरीब जनसामान्याचा कैवारी असावा, युक्ती कला कौशल्याचा बुद्धीचा बाणा असावा, चांगल्या गुणाचा सागर असावा, असावा असावा, महान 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 असा नेता असावा, असावा असावा असा महान महान नेता असावा, महान महान नेता असावा, प्रजेचा हितकारी असावा, कल्याणकारी असावा, प्रजेचा हितकारी असावा, कल्याणकारी असावा, सुंदर असावा, मनमोकळा असावा, सुंदर विचाराचा सुंदर मनाचा असावा. नेता नेता हा सुंदर सुंदर कारंजा असावा, गुणी गुणी निष्कलंक चरित्राचा धनी असावा, गुणी गुणी निष्कलंक चरित्राचा धनी असावा, सुंदर असावा, मनमोकळा असावा. नेता नेता हा सुंदर सुंदर कारंजा असावा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.